नमस्ते, मी वंदना, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर आपण फुगाबाही बघणार आहोत. तर मी अगोदर अस्तराला जोडून घेतले नॉर्मल पद्धतीने, दाबशिलाई वगैरे काय नाही दिली, जसा आकार आहे त्या पद्धतीने जोडून घेतले. तर 5.5ची बाही बसते आपल्याला, जवळजवळ 4 इंचाची फुगाबाही लागते. आणि मी घडी घेतली 9.5ची आणि एक्स्ट्रा घेतले मी 6.5 इंच कापड. तर मी जिथपासून आपल्याला चोन टाकायची तिथपासून आपल्याला मार्क करून घेतले आणि जे 6.5 इंचाचं जागा आहे त्याच्यामध्ये आपल्याला चोन टाकायची, म्हणजे टोटल ते 13 इंचाचं होतं आहे. तर 13 इंचामध्ये आपल्याला एकदम बारीक चोन टाकायची, म्हणजे फुगा हा पूर्ण व्यवस्थित येऊन जातो आणि आकर्षित दिसतो. तर बघा कशा पद्धतीने टाकायची. जर तुम्हाला व्हिडिओ समजला नसेल तर कमेंट करा आणि समजला असेल तरी कमेंट करा, म्हणजे मी त्यानुसार व्हिडिओ बनवण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. तर ज्यावेळेस आपण चून टाकतो तर आपल्याला मधला सेंटर जो आहे शोल्डरचा तो आपल्या लक्षात आला पाहिजे, कारण चून आल्याच्या नंतर लक्षात येत नाही का आपल्याला कुठून शोल्डर जोडायला सुरुवात करायची. तर आपल्याला दोन्ही पॉईंट आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत, किंवा टच करून जरी ठेवलं किंवा खडूने जरी आपण आखून ठेवलं तरी पण लक्षात आलं पाहिजे. किती व्यवस्थित फुगा आला आहे आणि अस्तर पण जोडले तर अजूनच छान वाटते, म्हणजे उसवण्याची शक्यता कमी होते. तर तुम्ही रिझल्ट बघा, अशा पद्धतीची फुगाबाही झालेली आहे, खूप सुंदर असा याचा रिझल्ट आला आहे. तर आपण जोडून घेतल्याच्या नंतर अगोदर शोल्डर जोडू. शोल्डर मी हमेशा अगोदर मधूनच सुरुवात करते, सॉरी आपण बाही जोडून घेऊ. शोल्डरपासून मी सुरुवात करते हमेशा बाही जोडायला. जरी कपडा उरला कडेला बाही उरली तर आपण कट करू शकतो, काही अडचण नाही. तर बाहीला हमेशा डबल शिलाई मारा. उरलेला कपडा मी थोडासा कट केला आहे, खालीवर होत असेल तर तिथं आपल्याला ॲडजस्ट करायचं आहे. आपण अगोदर फिटिंगच्या अगोदरच आपल्याला बघून घ्यायचं आहे, कमी जास्त काही झालं तर मी मोंढ्यामध्ये ॲडजस्ट करून घेते अशा पद्धतीने, कारण बाहीचा आकार हा थोडा जास्त आलेला. फिटिंगच्या अगोदर आपल्याला चेक करून घ्यायचं असतं मोंढा व्यवस्थित आहे का नाही. अशा पद्धतीने याला चोन आले, खूप सुंदर असा ब्लाऊज हा पूर्ण रेडी झाला आहे. याची कटिंग पण मी अपलोड करणार आहे, कारण मी पेपर पॅटर्न ठेवून ह्या ब्लाऊजची कटिंग केली. प्रिन्सेसमध्ये हा ब्लाऊज पूर्ण झालेला. आता आपण 2 इंचाची पट्टी काढलेली जी आपल्याला दंडाला पुढं लावायची. 2 इंचाची घ्या, कमी घेऊ नका, कारण त्याला आपल्याला वरून लेस येणार आहे, तर ते थोडीशी ब्रॉडमध्ये छानच वाटते. तर ज्यावेळेस आपण ही शिलाई मारतो तो व्यवस्थित आपल्याला शिलाई घ्यायची.
आता शिलाई एकदम कडाला घ्यायची आणि लेस आपल्याला थोडंसं अंतर ठेवून लेस लावायची म्हणजे व्यवस्थित दिसते. तर लेसला आपल्याला डबल शिलाई घ्यायची म्हणजे लेस ही व्यवस्थित दबल्या जाईल. तर आपल्याला आता फिटिंग करायची, तर आपला जेवढा दंडघेर आहे उरलेला कपडा मी बाहीचा थोडासा कट करते. आता जेवढा आपला दंडघेर आहे त्यानुसार आपल्याला दंडघेर घ्यायचा आहे. अगोदर आपल्याला कडेने सुईच्या बाजूने आपल्याला एक शिलाई मारून घ्यायची जी आपली फिटिंग असेल. अशा पद्धतीने मी आता फिटिंग करून घेतली आणि आता आपल्याला सुईचं करायचं आहे, उलटं करायची उलटी बाजू आणि जेवढं दंडघेर असेल आणि जेवढं आपलं कंबर असेल त्यानुसार आपल्याला फिटिंग करून घ्यायची. पुन्हा एकदा सांगते, माझा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. जसा वेळ भेटेल त्या पद्धतीने मी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करते. आणि मोंढ्यामध्ये बघा कुठेही कमी जास्त काहीच नाही, खूप सुंदर अशी बाहीची फुगा बाही आली आणि याची फिटिंग पण खूप छान अशी आली. तुम्ही फिटिंग तर पाहिली, कारण बऱ्याच जणांचा प्रॉब्लेम येतो मोंढ्यामध्ये व्यवस्थित येत नाही किंवा मागं पुढं होऊन जातं मोंढ्यामध्ये. याचे जर पेपर पॅटर्न लागत असेल तर नक्कीच कमेंट करा. जसं तुमची कमेंट येईल त्यानुसार मी अजून तुम्हाला व्हिडिओ बनवण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. तुमच्यासाठी व्हिडिओ नक्कीच बनवेन. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू.